कोणी येईन येडं बागडं, मला म्हणा खासदारकी लढवायची, मला आमदारकी लढवायची, हे जुळणार आहे का? माणूस कसा पाहिजे?
या ठिकाणी आपले दक्षिण लोकसभेचे खासदार या ठिकाणी आणि उमेदवार आदरणीय सुजयदादा विखे साहेब यांचं आगमन झालंय. सगळ्यांना विनंती आहे, टाळ्याच्या गजरात त्यांचं स्वागत करा.
एकच वादा सुजय दादा,
एकच वादा, एकच वादा. कर्डिले साहेब आप आगे बढ़ो, सुजय दादा आप आगे बढ़ो, आपकी बार, आपकी बार.
नमस्कार, SN news मध्ये आपले स्वागत. आजच्या विशेष घडामोडीसोबत मी उज्ज्वला उल्हारे. आज फक्त साकळाईच्या पाण्याबाबतच बोलणार. उन्हामुळे विरोधकांच्या डोक्यावर परिणाम. मी मेंदूचं स्पेशलिस्ट डॉक्टर असल्यानं त्यांचा इलाज मीच करणार. वाळकी येथील प्रचार सभेत तोबा गर्दीला संबोधित करताना खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी विरोधकांवर डागली तोफ.
आज मला फक्त साकळाईवर बोलायचं आहे, मला काही जास्त बाकी चर्चा करायची नाही. राजकारणामध्ये भाषण करायला पैसे लागत नाहीत, राजकारणामध्ये भाषण करायला अक्कल देखील लागत नाही. कोणीही व्यक्ती कोचिंग क्लास चालतात, तुम्ही कधी हायवेवर गेले तर बोर्ड लागलेला असतो, 15 दिवसात भाषण करायला शिका, आणि त्याच्याकडे जाऊन आपण शिक्षण घेतलं तर ते भाषण माणूस कोणी करू शकतं. त्याचा अभ्यास नसतो, आपण काय बोलतो याचं भान नसतं. वाळकीमध्ये पण अशीच एक सभा झाली आणि जे भाषण सुरू झाले, काय काय बोलत होते लोक हे विसरूनच गेले अनेक लोक त्या व्यासपीठावर की किती लोक माझ्याकडून पाकिट घेऊन जायचे. तर ठीक आहे, काही हरकत नाही. रोजाने असलेला माणूस रोजंदारी वाढली का तो दुसऱ्या मालकाला शोधतो, त्यामुळे त्याच्यावर काय मला बोलायची आवश्यकता नाही. येणाऱ्या कालावधीमध्ये माझे आजोबा नेहमी सांगायचे, उत्तर भाषणातून नव्हे पण कर्तृत्वातून दिलं पाहिजे. आज माझी निवडणूक आहे, उद्या कोणाची कोणाची तरी निवडणूक येणारच आहे. त्यामुळं जेव्हा कधी येईल तेव्हा त्याचं उत्तर योग्य वेळी देऊ, आज त्या काही विषय नाही. समोरचे उमेदवार कदाचित भाषणामध्ये बोलले असतील, मी काय भाषण ऐकत नाही, पण मी साकळाई योजना लगेच करतो, माझा शब्द आहे असं काहीतरी बोलले असतील असं मला अपेक्षित आहे. कारण की सध्या ऊन एवढं झालंय की उष्माघातामुळे ते काही बोलायला लागलेत. त्यांचा दोष नाही, उन्हाचा परिणाम कधीही कोणावर होऊ शकतो. सुरुवातीला म्हटले प्रत्येक तालुक्यातून MIDC देतो, परवा सभेमध्ये म्हटले प्रत्येक घरामध्ये DP देतो, आता म्हणतील प्रत्येक माणसाला एक सबस्टेशन देतो. त्यामुळे त्यांच्या गोष्टीवर फार मनावर घेऊ नका. मी मेंदूचा डॉक्टर आहे. त्या समोरच्या व्यासपीठावर सगळ्यांचंच मानसिक संतुलन हललेलं आहे. त्यांना योग्य वेळी आपण उपचार करू. थोडंसं लोकांचं मनोरंजन पण झालं पाहिजे. 28/1/2020 चा कागद आहे माझ्याकडे. 28/1/2020 चा तत्कालीन जलसंपदा मंत्री माननीय जयंत पाटलांच्या अध्यक्षतेखाली आणि माननीय आमदार श्री निलेश लंके विधानसभा सदस्य पारनेर नगर यांच्या उपस्थितीत ही बैठक संपन्न झाली. बैठकीच्या इतिवृत्तमध्ये समोरच्या पक्षाचे प्रदेशाध्यक्ष आणि जे समोरचे उमेदवार आहेत, साकळाई उपसा जलसिंचन योजना संक्षिप्त चर्चा, कुकडी संयुक्त प्रकल्पामध्ये नव्याने समाविष्ट योजनांसाठी पाणी उपलब्ध नाही, हा कागद आहे. समोरचे उमेदवार आणि समोरच्या प्रदेशाध्यक्षांच्या मीटिंग मधलं 2020 साली ते इतिवृत्त तुमच्या डोळ्यांनी पहा की त्यांचा प्रदेशाध्यक्ष त्या समोरच्या उमेदवाराला म्हणतोय की साकळाईसाठी आमच्याकडे पाणी नाही. मग 2022 ला एक कागद पुढे येतो, तेच प्रदेशाध्यक्ष आणि तेच महाराष्ट्राचे जलसंपदा मंत्री पुणे जिल्ह्याच्या 3 तालुक्यांना पाणी द्यायची जेव्हा चर्चा समोर आली तर त्या बैठकीमध्ये पुणे जिल्ह्याच्या बंधाऱ्यांना भरण्यासाठी कुकडी प्रकल्पातून अतिरिक्त 4.94 TMC पाणी उपलब्ध होताना दिसतंय. एकच मंत्री, पाणीचा एकच धरण, फक्त फरक काय होता, जिल्हे दोन होते. साकळाईला नाही म्हणण्यासाठी अहिल्यानगरला नाही म्हटलं गेलं, मात्र पुणे जिल्ह्यासाठी 5 TMC पाणी उपलब्ध झालं. आज फक्त आम्ही आश्वासन दिलं असं नाहीये, समोरच्या उमेदवाराचे प्रदेशाध्यक्ष याच वाळकी गावामध्ये दिलीपराव येऊन ते म्हटले होते की आमचं सरकार आलं तर साकळाई करून देतो. ते परमेश्वराची कृपा पहा त्यांच्यावर. 3 वर्ष या राज्यामध्ये महाविकास आघाडी सरकार आलं, परमेश्वराच्या कृपेने त्यांना तेच खातं मिळालं जे साकळाई योजनेसाठी वरदान ठरणार होतं. पण 3 वर्ष समोरचा प्रदेश अध्यक्ष आणि त्यांचा सत्ताधारी आमदार तुमच्यासाठी काही करू शकला नाही, हीच वास्तविकता आहे. एवढाच नाही, हा समोरचा व्यक्ती स्वतःला गरिबांचा कैवारी समजतो, उपोषणाला बसतो. माझा एक छोटासा प्रश्न त्यांना आहे, 5.5 वर्षामध्ये तुम्ही एकदा तरी साकळाईसाठी उपोषण का नाही केलं? तुम्हाला आज ज्या गोरगरीब जनतेच्या पाण्याची काळजी होते, आज तुम्हाला या परिसराच्या पाण्याचा प्रश्न लक्षात येऊ राहिला. तुमच्या विधानसभेमध्ये काही प्रमाणात गावं साकळाईचे लाभार्थी होते, का तुम्ही उपोषणाला बसले नाही? तुम्हाला तर उपोषणाला बसायची सवय. महाराष्ट्राच्या सर्वसामान्य नागरिकांसाठी उपोषणाला बसणारा नेता, गोरगरिबांचा कैवारी आणि उपोषणाने प्रश्न सोडवणारा नेता, हा माणूस त्याच गोष्टीसाठी उपोषणाला बसतो जी गोष्ट कागदावर मंजूर झालेली असते. त्यांना फक्त फरक एवढाच आहे की यांना 2 दिवस अगोदर कळतं आणि म्हणून हे बसतात. नगर करमाळा रस्ता होणारच होता, लगेच उपोषण. नगर पाथर्डी रस्ता मी 10 कोटी रुपये आणले, लगेच उपोषण. नगर मनमाड रस्ता मी 500 कोटी आणले, लगेच उपोषण. मग साकळाईसाठी उपोषण का नाही केलं बाबा? हा तर प्रश्न सगळ्यात महत्वाचा आहे. तुम्हाला रस्ता पाहिजे का पाणी पाहिजे? ज्या लोकांना पाणी पाहिजे हात वरती करून सांगा. अरे मग तर एवढ्या लोकांना साकळाईचं पाणी पाहिजे तर तू उपोषण करायला कस काय विसरला? मी तुम्हाला सांगतो कस काय विसरला, कारण की तुमच्यामध्ये धमक नव्हती की तुमच्या नेत्याच्या खांद्यावर चढून तुम्ही म्हणाल की मी आमदारकीचा राजीनामा द्यायला तयार आहे, पण साकळाईसाठी पाणी आलंच पाहिजे, ही बोलायची हिंमत त्याच्यामध्ये नव्हती. त्यांचा नेता म्हटला की पाणी नाहीये, तुम्ही तुमच्या घरी जा, मग आपण बाकीचे काम करायला मोकळे. मग दिवसभर कामच काय, टाक खांद्यावर हात, चढ झाडावर. असंच तुम्ही कधी त्यांचा फोटो पहा, असंच असतो, एका हाताने फोन, ते रात्री झोपतं नाही, असं झोपतं मला नाही माहिती. आमचं सरकार आलं, आमचे नेते राज्याचे तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी शब्द दिला. आमचं दुर्दैव आहे आणि आपलं दुर्भाग्य आहे की आपलं सरकार 5 वर्ष राहिलं नाही. मित्रांनो, 1.5 वर्षाच्या सरकारमध्ये माननीय बबनराव पाचपुते साहेबांनी कर्डिले साहेबांच्या सहकार्याने तुमचा 30 वर्षाच्या संघर्षाचा साकळाई आम्ही कागदावर आणली. सर्वेक्षण झालं, 730 कोटी रुपयाचा DPR झाला, तांत्रिक मान्यता मिळाली. आणि मी तुम्हाला सांगतो, हनुमानाला स्मरून सांगतो की साकळाईचं पाणी कोणी आणेल तर सुजय विखेच आणेल, दुसऱ्याचा आधार नाही. यांचं एक काम नाही, यांच्यामध्ये थमत नाही, हे तुमच्यासाठी काही करू शकत नाहीत. हे फक्त आणि फक्त गोरगरीब माणसाच्या भावनेशी खेळणारे लोक आहेत.
जे लोक प्रत्येक त्यांच्या व्यासपीठावर आहेत, जे लोक त्यांच्या प्रत्येक व्यासपीठावर आहेत त्यांना कोणाला याचं पण घेणं नाहीये. कोणाला सरपंच व्हायचंय म्हणून तिथं भाषण ठोकतोय, कोणाला जिल्हा परिषद लढवायची म्हणून ते भाषण ठोकतोय. यांना ना गरीबाचं घेणं. अरे लेकांनो, तुम्ही भाषण करताय 30-30 वर्ष मतं मागितले साकळाईसाठी, काय दिवे लावले ते तरी लोकांना सांगा. काय मोठा प्रश्न, प्रत्येक भाषणामध्ये शेतकरी कांदा दूध, शेतकरी कांदा दूध. तुम्ही 4.75 वर्ष सत्ताधारी पक्षाचे आमदार होतात, तुम्ही या 4.75 वर्षामध्ये किती वेळेस शेतकऱ्यांच्या कांद्यावर संसद बंद पाडलं, विधान भवन बंद पाडलं सांगा बरं. तुम्ही किती वेळेस दुधाच्या प्रश्नावर शेतकऱ्यांचे येरे कैवारी तुम्ही भाषणामध्ये सांगतात, किती वेळेस तुम्ही शेतकऱ्यांच्या दुधाला भाव मिळावा म्हणून विधान भवन बंद पाडलं. अरे तुमच्याकडून ग्रामपंचायत कधी बंद पाडली नाही, तुम्ही संसद पाडायची बंद पाडायची घोषणा करता. मी तुम्हाला सांगतो, कालच्या एका सभेचा व्हिडिओ फक्त पहा. समोरचा उमेदवार त्या ठिकाणी स्टेजवर पोलिसांना धमकी देतो आणि हा व्हिडिओ तुम्ही पाहिलाय का नाही? काय म्हटला तो? हे डिपार्टमेंट मागे सरक, 13 तारीख उद्या मग तुमच्याकडे पाहतो. हे रेकॉर्डिंगवर आहे, शरद पवार स्टेजवर असताना जो माणूस पोलिसांना धमकू शकतो स्टेजवर, तो तुमचं काय करू शकतो तुम्ही ठरवा. जो माणूस त्याचा कार्यकर्ता खासदाराला गोळ्या घालण्याच्या धमक्या देऊ शकतो, माझं तरी नशीब बलवान आहे, गरीब लोकांचा आशीर्वाद आहे, मला पोलीस मिळाले. कुठे कुठे गेले गडी? एक तिकडे बंदूक घेऊन ये, एक तिकडे बंदूक घेऊन ये. मग अशी मागं होते, अरे म्हटलं गोळीचा आवाज आला येणार काय, इकडे थांब जरा शेजारी. मला तरी संरक्षण मिळालं, पण तुम्हाला संरक्षण द्यायला कोणीच येणार नाही मित्रांनो. सुजय विखे या लोकसभेमध्ये का गरजेचं आहे? सुजय विखे तुम्हाला पाणी देणार, सुजय विखे तुम्हाला विकास देणार, सुजय विखे तुमच्या मुलांना रोजगार देणार, म्हणून सुजय विखे पाहिजे.
हा खास खबर विशेष घडामोडीसह आपल्या हक्काच्या SN news वर. या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. प्रतिनिधी उज्ज्वल उल्हारे, SN news, Shrigonda.